खरा वाघ आला रे.
आशा होती की दोन हजार चोवीस येणार कधी, ते वर्ष आता आलेलं आहे. आपल्याला दिल्लीला दाखवायचं हे दोन हजार चोवीस हे आमचंच आहे, महाराष्ट्र गाजवणार. तुम्हाला उत्तरं दिल्लीला द्यायची असतील, मला उत्तरं ह्या जनतेला द्यायची, ह्या महाराष्ट्राच्या जनतेला द्यायची आहेत. ही लढाई नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची नाही, तर आपल्या महाराष्ट्राची लढाई आहे. ही लढाई तर आपल्या देशातल्या संविधानाची लढाई आहे. महाराष्ट्राची जी माती आहे ना, ती सांगते लढा लढा लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. पण ह्या गद्दार निर्लज्ज सरकारला मी सांगतोय की जर आमच्यावर केसेस टाकायचे असतील ना, आमच्यावर वार करायचे असतील ना, तर समोरून या, समोरून वार झेलायला आम्ही तयार आहोत. देशभरातून तरुण तरुणी येत असतात, प्रत्येक महिन्यात येतात, कारण त्यांना वाटतं महाराष्ट्रात गेलं तर माझं स्वप्न पूर्ण होईल, महाराष्ट्रात गेलं तर मला नोकरी मिळेल. वार केल्यानंतर मी लढायला तर तयार आहे आणि लढणार आणि जिंकणारच, पण तुम्ही मला सांभाळून घेणार की नाही? ही जी ताकद आहे ना, ही मला सांगते, आदित्य तू लढ, महाराष्ट्राला जो कोणी आडवा जाईल त्याला तू आडवा केल्याशिवाय राहणार नाहीस, तुमच्या मागे आम्ही आहोत. ही ताकद आहे.